श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीचं रोप आपल्याला घराघरामध्ये पाहायला मिळतं. भगवान श्री विष्णूंनाही तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशीमध्ये देवी लक्ष्मी वास करते असंही म्हणतात. अशाच या तुळशीला घरामध्ये ठेवल्यास काही विस्मयकारक फायदेही होतात. तसंच तुळस आपल्याला असे काही संकेत देते ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. तुळशीने जर हे नऊ संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ संकेत देते. तर असे कोणते संकेत आहेत जे शुभ आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णांना कोणताही नैवेद्य दाखवला जात नाही. तुळशीपत्राशिवाय ते नैवेद्य ग्रहण करत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारी सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तींचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर त्या व्यक्तीला धन ऐश्वर्याची प्राप्ती होते. तुळशीचे रोप हे वृंदाचा एक अवतार मानले जाते. म्हणून घरामध्ये दुसरे कोणतेही रोप नसले तरीही चालेल, पण तुळशीचे रोप हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवे. तुम्हाला जर जास्त झाडे किंवा रोप लावायला आवडत नसेल तर तुम्ही जास्त झाडे नाही लावले तरीही चालतील, परंतु एक रोपटे तुमच्या घरी नक्की असावे. ते रोप म्हणजे तुळशीचं. तुळशीला आपल्या घरात येणाऱ्या चांगल्या आणि वाईट गोष्टींची चाहूल ही आधीच लागते, म्हणून तुळस ही काही संकेत आपल्याला देत असते. जर आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस ही चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवेगार पाने येतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे.
जर तुळशीला आपण दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही. त्याचबरोबर जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखीन चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप आपली प्रगती दर्शवतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. तुमचे अडकलेले सर्व कामं पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे तुमची अडलेली सर्व कामं पूर्ण तर होतातच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत. तर तुमचे अडलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळतात. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप सुकतच जाते. तर हा संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले खूप खर्च होणार आहेत. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घ्या. रोजची रोज ते स्वच्छ करत जा. त्यांच्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलांप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाडे सुकलेली, वाळलेली असतील तर घरामध्ये निगेटिव्हिटी वास करते. अशा सुकलेल्या, वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाकायची असतात आणि नवीन झाडे लावायची व त्यांची काळजी घ्यायची. तुळशीचे रोप हिरवेगार, फुललेले किंवा तुळशीला बहर येऊन मंजिरी जर येऊ लागल्या तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर देवी लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नित्यनियमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या भगिनीला किंवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कणसुद्धा किंवा पाण्याचा थेंबसुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल.
त्याचबरोबर तुळशीजवळ उभे राहून जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्तचा पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट होते आणि मनाची एकाग्रता होते. यामुळे घरामध्ये प्रगतीत येणारे अडथळे देखील दूर होतात. त्याचबरोबर काही शुभतिथी जसं की गुरुपुषामृत असेल तर या दिवशी तुम्ही तुळशीसमोर बसून जर कनकधारा स्तोत्राचं पठण केलं तर यामुळे देखील देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरामध्ये क्लेश किंवा भांडणं वाढणे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय जर रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मी ही चंचल आहे. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य या उपायामुळे आपल्या घरामध्ये राहते आणि त्यामुळे या सर्व कटकटींमधून आपल्याला कायमची सुटका मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा अवश्य लावावा. त्याचबरोबर तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे आणि तुम्हाला धनलाभही होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतात, नवीन संधी उपलब्ध होतात, तुमच्या व्यापार आणि व्यवसायामध्ये वाढ होते. असा हा संकेत किंवा त्याचा अर्थ होतो की लवकरच धनलाभ होणार आहे आणि तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येत असतो. तर जिथे वाळलेली तुळस दिसते तिथे घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकाळा दिसून येते. अशा घरांमध्ये कितीही पैसा येत राहिला तर तो कधीही टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि लक्ष्मी मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्यावेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते. यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करते.
आणि यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळेच पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली, टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. त्याचबरोबर अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकते आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळातच तिथून तो प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तरच तुळशीचे रोप हे बहरलेले आणि अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देतात. आपण असंही बघितलेलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. त्याचबरोबर तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्ले जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडकलेलं काम तुमचं लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप हिरवे असते त्या घरामध्ये श्रीहरींची विशेष कृपा असते. अशा घरात कधीही पैशाची कमतरता नसते आणि देवी लक्ष्मीचा वास असतो. त्या घरामध्ये कुटुंबातील सर्व सदस्य एकमेकांचा आदरही करतात आणि गुण्यागोविंदाने राहतात. तुळशीचा संबंध बुध ग्रहाशी आहे. तुळशीवर येणाऱ्या मंजिरीचा संबंध बुध ग्रहाशी जोडला जातो. वास्तूमध्ये तुळशीचेही महत्त्व मानले जाते, ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचे रोप सुकायला लागले तर याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. तुळशीचे रोप सुकणं हे धनाची हानी होण्याचे लक्षण मानले जाते. यासोबतच ते पितृदोषही दर्शवते. असे म्हणतात की अनेक वेळा लावल्यानंतरही तुमच्या घरातील तुळशीचे रोप पुन्हा पुन्हा सुकत असेल तर याचा अर्थ तुम्ही पितरांचे ऋणी आहात. ते दूर करण्यासाठी तुम्ही गरजू लोकांना दान करा आणि त्याचवेळी संत महात्म्यांना भोजन द्या. जर तुमच्या घरात तुळशीची पाने अचानक पिवळी पडू लागली तर ते अशुभ चिन्ह असल्याचे मानले जाते. म्हणजे येणाऱ्या काळात तुमच्या कुटुंबावर मोठे संकट येऊ शकते किंवा कोणीतरी गंभीर आजारी पडू शकते. तुळशीची पाने पिवळी पडल्यावर ही पाने काढून वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यावीत. तुम्हाला हवे असल्यास रामायण किंवा महामृत्युंजय मंत्राचं घरी पठणही करू शकता.
त्याचबरोबर तुळशीवरील मंजिरी सुकू लागल्यास ती त्वरित काढून टाकावी. तुळशीची मंजिरी सुकायला लागली आणि ती काढली नाही तर झाडावरचा बोजा वाढतो. त्याचप्रमाणे घराच्या डोक्यावर कर्जाचा बोजा वाढतो असे म्हणतात. तुळशीवरील सुकलेली मंजिरी काढून नदीत वाहून टाकावी किंवा वाळून तुळशीच्या दाण्याप्रमाणे ठेवावी. त्याचबरोबर तुळस जर सुकली असेल तर ती तुम्हाला काढायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तुळशीचं रोप कुठेही टाकू नये, यामुळे देखील तुम्हाला दोष लागतात, कारण तुळस ही लक्ष्मी स्वरूप मानली जाते. त्यामुळे तिचं विधिवतच विसर्जन आपल्याला करायचं असतं. त्याचबरोबर सुकलेल्या तुळशीच्या काड्यांचा देखील तुम्ही उपाय करू शकता. घरात तुळस ही एका वैद्यासारखी आहे. ही वास्तुदोष दूर करते. तुळस आरोग्यासाठी खूप गुणकारी असून ती घरातील दोष दूर करून जीवन निरोगी आणि सुखी करण्यात सक्षम आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.